तर मित्रांनो, आता RRB group डीच्या भरतीमध्ये सर्वात मोठी अपडेट आलेली. ती अपडेट अशी की आता 32,000 जागा नसून त्याऐवजी आता 58,242 जागा झालेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे या भरतीला आधी फक्त ITI pass विद्यार्थी अर्ज करू शकत होते, पण आतापासून 10वी पास सुद्धा अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही या नोटीसमध्ये बघू शकता की Government of India, Ministry of रेल्वेकडून ही नोटीस आलेली आहे. आणि नोटीस कधी आलेली तर 3 जानेवारी 2025ला नोटीस आलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकता सब्जेक्टमध्ये "Regarding increasing vacancy recruitment CEN 08/2024 for various post in level 1 of 7 CPC pay matrix". म्हणजे आता आधीची जाहिरात निघाली होती, त्यामध्ये आता जागा वाढवण्यासाठी ही नोटीस आलेली आहे. आणि या नोटीसमध्ये तुम्ही खालच्या पॅराग्राफमध्ये स्पष्टपणे बघू शकता की "Vacancies of various post in level 1 of 7 CPC pay matrix enhance to 58,242 nos". म्हणजेच काय तर आता जागा वाढून 58,242 झालेल्या आहेत. तर मित्रांनो, यात लक्षात ठेवा की या भरतीचे ऑनलाईन अर्ज 23 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहेत आणि त्याची शेवटची तारीख असणार आहे 22 फेब्रुवारी 2025. आणि यात महत्वाचं म्हणजे या भरतीला आता 10वी पास सुद्धा अर्ज करू शकतात आणि जे ITI pass आहेत ते सुद्धा अर्ज करू शकतात. आणि या भरतीसाठी जी परीक्षा फी असणार आहे ती OBC उमेदवारांना 500 रुपये असणार आहे, SC, ST, EBC, महिला आणि ट्रान्सजेंडर यांना 250 रुपये असणार आहे. आणि या भरतीसाठी वयोमर्यादा 1 जुलै 2025 रोजी तुमचं वय हे ओपनसाठी 18 ते 36 पाहिजे, OBC साठी 18 ते 39 वर्ष आहे आणि SC आणि ST साठी 18 ते 41 वर्ष आहे. आणि हे जे वयोमर्यादा आहे ही सूट सहित दिलेली आहे. तर मित्रांनो, या भरतीचं सिलेक्शन या चार टप्प्यांमध्ये होणार आहे आणि यामध्ये फायनल सिलेक्शन हे ऑनलाईन परीक्षेच्या गुणांवर होणार आहे. तर मित्रांनो, या भरतीच्या सिलेक्शन प्रोसेसचा सविस्तर व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे, तो इथे तुम्ही बघू शकता. आणि त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि या भरतीला ऑनलाईन अर्ज करायची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या भरतीच्या सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या नोकरीवाला.com वेबसाईटला दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त 10वी पास आणि ITI pass मित्रांना लगेच शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.